गबस म्हणतो. कोणाला गबस म्हणतो काळू? काळे येऊ. काळ्या नाव कोणाचं? गबस म्हणतो. कोणाला गबस म्हणतो काळू? काळे येऊ. काळे येऊ. काळे येऊ. काळू परतो कुठे? तुझं नाव काळ्या आहे. काळ्या नाव कोणाचं? चोच पुसतो काळ्या. काळ्या, घाबरला तू? काळ्या, काय करतो? काय जेवला तू? हटट म्हणतो. जाऊ मी? कोणाला हट करतो? पी पाणी पी. खोकला झाला काळू? काळ्या यो म्हणतो.
काळ्या तुझा मित्र आहे ना तो? ए काळ्या, कुठे चालला काळ्या? काळू कोण? ए काळू कोण? तुझं नाव काळ्या आहे? ए काळू काय म्हणतो? जेवला तू? बोंबील खातो काळू? चिकन खातो का चिकन काळू? तो बघा कसा मस्ती करतोय त्या डॉग सोबत. त्याला बघा चोच मारतोय काळू. तो बघा, तो बघा चोच कसा मारतोय काळू. मित्र आहे तुझा तो? ए काळू, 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 हे बघ मी इथे बसते. हा, तो बघा कसं मस्ती करतोय डॉग सोबत. तो बघ, तो बघ, चावतोस कशाला काळू? मित्र आहे तुझा तो? बघा तो फाईटच मारेल मग तुला. कोण रे म्हणतोय, कोण रे? तो बघा घाबरतो तरी पण मस्ती करतो. इकडे तर बसूच नाही देत कोणाला. ए काळू, काळू चाय पितो? काळे इकडे म्हणतो. काळे इकडे ये. काळ्या कोण? पाणी पितो? पी पाणी, पी पाणी, पी. काळे पाणी नाही सांडवत तू आता? काळे पाणी सांडवतो? ए काळ्या, हट बोलतो बघ, हट हट करतो. चल हट हट काय करतो? ए काळू, ए काळू, काळू.
कुठल्याही गोष्ट तुम्हाला सांगते, असं म्हणजे काहीतरी तुमचं असं चांगलं पुण्य आहे आणि ते तुम्हाला म्हणजे असं काहीतरी घेऊन जावं. हे नाही का म्हणतात की कोणी असं बघा रातोरात एकदम खूप श्रीमंत होतो किंवा कोणी एखादा खूप असा अरबपती असतो आणि तो रस्त्यावर येतो, अशा प्रकारे.
थोडं थोडं बोलत होता, पुन्हा डॉग आले ना, मग जाऊन बसला तिकडे. हा.
तेच या म्हणाल्या, बोलतोय.
एकटाच असला ना का मस्त बोलतोय.
हा.
ही गेली ना सगळी, तो परत सारखा हिंडतोय.
हा.
ते जातच नाही, राखणच करते.
हो.
ते खायला आता पजल्यात ना ते माणसं आणतात ना खायला.
हा. हा.
हे डॉग कोणाचे आहेत म्हणजे चार?
इथलेच आहेत ते. ती आहे ना एक, तिथे आईच आहे ना त्यांची, तिचे ते आहेत, ती दोन बारकांले आहेत ना.
हा, बारके बारके आहेत.
या त्या कशा ठेवायची का हे होते चिकू बिकू बाजलं काय काय मग ना इकडं चोरी करायला येतात ना कोणी कोणी काय पण.
हा हा.
पहिले आमच्या इकडच्या मोटरी काढून नेल्या, आता काय काय काढून नेल्या.
हा. हो.
ठेवल्यात.
पालाची.
हा.
बरोबर ते का आला का मग धावत येत.
हा, हे डॉग मग म्हणजे नाही हे करू देत ना, म्हणजे चिकू वगैरे कोणाला यायला नाही देत मग त्याच्यात.
असा त्याची मुलं ठेवायची ते कोणी नसला किंवा नसता ना कामा बिमावर गेला का मग ते राहत्यात इथं मग.
हा. आणि चांगलं असतं डॉग असेल तर. हा. हो. हा.
मग कोणीच येत नाही.
वलकीचा नसला ना मग ते लगेच धावत्यात.
अच्छा.
इकडे येत नाही आता.
हा, पण ते काळूच्या जवळ येऊ देतात, म्हणजे आता नवीन नवीन माणसं येतात, मग त्यांना काही त्रास नाही देत.
पण दिवसाची आता सवय झाली ना माणसांची.
हो.
आता नाही धावत.
हा, पहिले धावायचे.
हा, रातची आली ना रातचे, मग ती धावत्यात रातची.
हम्म, हम्म.
पहिला इथेच राहायचा काळू?
हो.
मग आता तिथे
आता पण.
नाही तर आता पण इथं माणसं येतात ना, इथं पक्की गर्दी असते.
आता माणसं येतात ना जास्त करून, आता तिथंच ना तो.
अच्छा.
जाम येतात ना ते इथं जास्त करून भोरं नाही ना काय, ती नुसती सांगतात तुम्ही बोलायला लावा, तुम्ही बोलायला लावा, अशीच सांगतात.
आमच्याशी काय सगळ्यांशी तो बोलतो ना आता.
त्या बरोबर
आता तुमच्याशी पण बोलतो, आमच्याशी पण, सगळ्यांशी बोलतो ना.
अच्छा.
मग त्यांना आम्ही सांगता का सगळ्यांशी तो बोलतोय, तुम्ही बोला.
हा, <laughs> त्याच्या मूडवर आहे, थोडं थोडं बोलतो.
तुमचे सारखी येताना हाक देता जी येता बोलताना तर मस्त बोलतोय ना.
हा.
ते आता मगाशी आता ती पाहिली कुठूनची आली ना गपचूप.
हो.
ते माणूस आहे का बोलल का? आता तुम्ही काय विचारा त्याला, काय करा ना, तुम्ही आलीस ना बोलायला लागली ना, ती उगीच उभी गेली ती.
हा. <laughs>
अशी का लगेच ती सांगतात, या ना त्याला बोलून दाखवा, या ना त्याला अशी बोलवतात.
ते आव्हानला बोलवतात. आम्ही मग सांगता का तुम्हीच बोला ना, तो सगळ्यांशी बोलतो ना.
हो, तो खातो काय काय पण, म्हणजे घरी बनवता तेच सगळं खातो?
भात, भाजी, दाल भात.
अच्छा.
दाल भात.
आणि फळं पण खातो का?
हो हो.
त्या दिवशी व्हिडिओ मध्ये बघितलं मी, आंबा खात होता ना.
आंबा असं.
आंबा फेवरेट असेल.
कोणीतरी ना आणलेलं ना ते तिथं ते कापून त्याला दिलेलं होतं.
ते आले कुठली तरी ना ठाण्याची, ठाण्याची वाटतात, ठाण्याच्या का मुंबईच्या अशा आलेल्या ना ते.
कापून दिलं.
त्या खाला त्यांनी. चिकू पण खाते, अशा द्राक्ष असली ना ती पण खाते.
हा, बोल ना.
ऐक ना, तिकडे थांबावं लागेल जाऊन, गाडी येणार.
आता येणार?
बोलतोय.
आता नाही बोलत.
हा.
नाही.
काय?